राखी पौर्णिमेला बहीण भावाला राखी बांधते, पण बहिणीने जर भावासाठी एका खास रंगाची राखी निवडली तर ती राखी भावाच्या प्रगतीला हातभार लावू शकते. पण कशा प्रकारे आणि कोणत्या रंगाची राखी भावासाठी निवडावी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता बघूया की कोणत्या रंगाची राखी निवडावी. बहिणीने जर भावाला त्याच्या राशीच्या रंगानुसार राखी बांधली तर ती राखी भावाच्या आयुष्यात नक्कीच प्रगती घडवून आणते. पण मग कोणत्या राशीने कोणत्या रंगाची राखी निवडावी, तर ऐका. जर तुमचा भाऊ मेष राशीचा असेल तर मेष राशीच्या भावांना लाल रंगाची राखी बांधा. हा रंग त्यांना उत्साह देईल आणि करिअरमध्ये यशस्वी बनवेल. लाल रंग ऊर्जेचं प्रतीक असल्यामुळे प्रत्येक कामात ती ऊर्जा त्यांना प्रगती करून देईल. जर तुमचा भाऊ वृषभ राशीचा असेल तर तुमच्या भावाला पांढरा धागा असणारी पांढऱ्या रंगाची राखी बांधा. पांढरा रंग त्यांना लाभदायक ठरेल. हा रंग शांततेचा असून करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी तसंच श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग दाखवणारा रंग आहे. जर तुमच्या भावाची रास आहे मिथुन, तर तुम्ही हिरव्या रंगाच्या राखीची निवड करा. हा रंग त्यांना उत्साह देईल, चैतन्य प्रदान करेल, तसंच समृद्धीच्या मार्गावर घेऊन जाईल. त्यांच्या आयुष्यात भरभराट व्हावी यासाठी हिरव्या रंगाची राखी निश्चितच मिथुन राशीच्या भावांना शुभ ठरू शकेल. आता जर तुमचा भाऊ असेल कर्क राशीचा, तर तुम्ही तुमच्या भावासाठी पांढरा किंवा पिवळा असे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहेत. या दोन्ही रंगाच्या राख्या त्यांना लाभदायक ठरतील. पांढरा रंग मगाशी म्हटलं तसं शांततेचं प्रतीक आहे, जो धैर्य देणार आहे, आणि पिवळा रंग उत्साहाचं प्रतीक आहे. पिवळा रंग तेजाचं प्रतीक आहे. ह्या दोन्ही गुणांचा लाभ भावाला व्हावा आणि भावाची प्रगती व्हावी यासाठी कर्क राशीच्या भावांसाठी पांढरी किंवा पिवळ्या रंगाची राखी तुम्ही निवडू शकता. आता जर तुमच्या भावाची रास आहे सिंह, अर्थात तडफदार, एकदम तत्वाला धरून चालणारी लोक आणि स्पष्टपणा, स्पष्ट बोलणारी माणसं. सिंह रास मुळात थोडी तापट असते. अशा राशीसाठी भावाला खरं तर पांढरी राखी बांधायला हवी, परंतु ज्योतिषशास्त्र सांगतं की या राशीला लाल किंवा पिवळ्या रंगाची राखी बांधली तर जास्त परिणामकारक ठरेल. हे रंग त्यांना राग नियंत्रणात राखून काम करण्याची सूचना देत राहतील. जर तुमचा भाऊ असेल कन्या राशीचा, तर तुम्ही त्याच्यासाठी नारंगी, केशरी या रंगाची राखी बांधणं शुभ ठरेल. हा रंग त्यांच्या आयुष्यात शौर्य आणि उत्साह आणेल. तूळ राशीच्या भावांसाठी निवडा पांढऱ्या रंगाची राखी.
पांढऱ्या रंगाची राखी शीतलता त्यांच्या आयुष्यात घेऊन येईल आणि शांत डोक्याने, शांत मनाने प्रत्येक कामं ती मार्गी लावतील. आता वृश्चिक राशीच्या भावांसाठी लाल किंवा गुलाबी रंगाची राखी बांधणं भाग्याचं ठरतं. हे रंग त्यांना व्यवसायात आणि नोकरी धंद्यात यश मिळवून द्यायला मदत करतात. धनु राशीच्या भावांसाठी सोनेरी रंगाची राखी निवडा. हा रंग त्यांच्या आयुष्यात सुखाचे सोनेरी क्षण घेऊन येईल. आता ज्या भगिनींच्या भावाची रास मकर आहे त्यांनी निळा रंग निवडा. निळ्या रंगाची राखी मकर राशीच्या लोकांसाठी शुभ ठरते आणि त्यांना प्रगती करिअरमध्ये सुद्धा करून देते. आता जर तुमच्या भावाची रास आहे कुंभ, तर कुंभ राशीचे स्वामी आहेत शनिदेव, म्हणूनच काळा रंग त्यांना शुभ मानला जातो. परंतु सण उत्सवाच्या प्रसंगी काळा रंग मात्र निषिद्ध असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच कोणत्याही गडद रंगाची राखी तुम्ही तुमच्या कुंभ राशीच्या भावाला बांधू शकता. गडद रंग त्यांच्या मनगटाला आणि पर्यायाने करिअरला उभारी देणारा ठरेल. आता वळूया मीन राशीकडे. साधे भोळे भाऊ असतात मीन राशीचे. मीन राशीसाठी आकाशी किंवा पिवळा रंग शुभ ठरतो. या रंगांमुळे त्यांच्या आयुष्यातील चंचलता कमी होऊन स्थैर्याची प्राप्ती होते आणि त्यांच्या प्रगतीला वाव मिळतो. तर मंडळी, कोणत्या राशीच्या भावासाठी कोणती राखी निवडावी हे तर तुम्हाला समजलं असेल, पण ज्योतिषशास्त्रानुसार या रक्षाबंधनला दोन उत्तम राजयोग सुद्धा जुळून आलेले आहेत आणि या राजयोगांचा लाभ सुद्धा काही राशींना होणार आहे बरं का. मग कोणत्या आहेत त्या राशी सांगते ऐका. दोन राजयोगांचा लाभ यंदा होणार आहे मेष राशीला, वृषभ राशीला, मिथुन राशीला, सिंह राशीला, कुंभ राशीला आणि मीन राशीला. या राशीच्या बहीण भावांना या रक्षाबंधनला नक्कीच लाभ होणार आहे. हा लाभ त्यांच्या करिअरमध्ये असेल, शिक्षणात असेल किंवा किंवा आयुष्यामध्ये स्वप्नपूर्ती करण्याच्या दृष्टीने असेल. मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाच रक्षाबंधनाच्या, राखी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.